ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आषाढी एकादशी येणार आहे. 6 जुलै 2025 या दिवशी आषाढी एकादशी आहे. पंढरपूरला जाणारी आषाढी वारी देखील खूपच लवकर सुरू होणार आहे. याचा मार्ग काय आणि त्याचा मुक्काम कुठे होतो हे आपण आज ऐकणार आहोत. आषाढी वारी ही सुरू होणार आहे. वारकऱ्यांच्या अगदी जवळ असलेली गोष्ट म्हणजे पंढरीची वारी. या वारीची सुरुवात 19 जून 2025 या दिवशी आळंदीपासून होत आहे. आळंदीपासून सुरू होऊन पुढे 20 जूनला पुणे येथे एका दिवसाचा मुक्काम असणार आहे. पुणेनंतर सासवड, जेजुरी, वाल्हे, लोणंद, तरडगाव, फलटण, बरड, नातेपुते, पुरंदवडे, येळापूर, भंडीशेगाव, वाखरी व नंतर पंढरपूर अशा प्रकारे या वारीचा मार्ग असणार आहे. 5 जुलैला पंढरपूरला आषाढी एकादशीच्या वेळी ही वारी पंढरपूरला पोहोचते व 10 जुलैपर्यंत पंढरपुरातच मुक्कामी राहते. अशा प्रकारे आषाढी वारीचा मार्ग आहे. तुकाराम महाराज म्हणतात, हे माझे हे सामर्थ्य नव्हे नारायणा, जरी काही करुणा येईल तुझ. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या कृपेने या वारीला पूर्णता येते. अशी ही पंढरपूरची आषाढी वारी गेली कित्येक वर्ष चालत आली आहे व पंढरपूरच्या पांडुरंगाच्या कृपेने चालतच राहणार. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय. त्याची झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.